मंडळी नमस्कार. सर्व वंदनीय गजानन भक्तांना माझा सविनय जय गजानन. मंडळी, तुम्हाला माहीतच आहे आजकाल ऑनलाईन फ्रॉड किती वाढलेले आहे आणि ह्या ऑनलाईन फ्रॉडच्या जगामध्ये मोबाईल हॅक होण्याचे प्रमाण खूप वाढलेले आहे. तर मग ह्याच्यावर खूप विचार करून एक छोटासा व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर मंडळी, मोबाईल हॅक होणे ही एक मोठी समस्या आहे. याच्यामध्ये आपल्या बँकमधील पैसे हे हॅकर्स म्हणजे जे पांढऱ्या पेशीचे चोर समजा, हे आपल्या बँकेतील पैसे मोबाईल हॅक करून काढून घेतात. आता पहिल्यासारख्या चोऱ्या होत नाही, आता ऑनलाईन चोऱ्यांचे प्रमाण वाढलेले आहे. तर मग आता आपला मोबाईल सुरक्षित कसा राहावा, हॅक होऊ नये म्हणून काय करावं, तर ह्याच्यासाठी अनेक उपाय, अनेक अशा गोष्टी आहेत. पण त्याच्यातील एक छोटीशी गोष्ट मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. एक छोटीशी टिप मी तुम्हाला देत आहे. तर मंडळी, आता स्क्रीनवर बघा, सर्चमध्ये हे मी गुगलवर आलो, सर्च इथे आपण टाईप करूया ई स्कॅन बॉट रिमूव्हल. आता हे काय आहे तर सर्च करू. हे बघा, E scan bot removal, E scan CERT in bot removal. हे काय आहे तर भारत सरकार म्हणजे गव्हर्मेंट ऑफ इंडियाचं पुरस्कृत असं अँटीव्हायरस ॲप आहे, सॉफ्टवेअर ॲप आहे अँटीव्हायरस. हे आपलं फोन जो आहे, आपला फोन हे स्कॅन करते आणि आपल्या फोनमधील काय काय प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे अँटीव्हायरस मालवेअर आणि काही प्रॉब्लेम असतील तर ते दूर करण्यास मदत करते. आता हॅकर्सपासून फोन सुरक्षित राहण्यासाठी अनेक टिप्स आहेत. त्याच्यातील ही भारत सरकारने आपल्याला दिलेली एक मोफत अशी सर्व्हिस म्हणा, एक मोफत अशी अँटीव्हायरस आपल्याला दिलेला आहे, त्याचा आपण उपयोग करू शकतो. तर आता हा कसा डाउनलोड करायचा ते पण मी तुम्हाला सांगतो. आता बघा, गुगल प्लेला गेलं तर खाली डाउनलोडचा ऑप्शन येतो. इथून पण तुम्ही हा E scan CERT in bot removal download करू शकता. आता मी ऑलरेडी डाउनलोड केला आहे माझ्या मोबाईलमध्ये, म्हणून हा डायरेक्ट म्हणतोय उघडा, म्हणजे ओपन करा, म्हणजे हा दिसेल. आता तुम्ही इथूनही तो डाउनलोड करू शकता. आता मी उघडावर क्लिक करतो. इथे बघा, तुम्हाला तो डाउनलोडचा ऑप्शन दाखवेल. मग तो डाउनलोड केल्यावर अशी स्क्रीन दिसेल, अशा पद्धतीने स्क्रीन दिसेल, बरोबर. तर आपण बॅकला जाऊ.
ओके, तर आता मी तुम्हाला हे बघा, मी तुम्हाला आता ही लिंक पाठवणार आहे बरं का. प्रार्थना मंडळी नमस्कार, जय गजानन. आणि मोबाईल हॅक होण्याबाबत आणि ही लिंक कशी डाउनलोड करायची अशी तुम्हाला मी ही प्रार्थना पण पाठवणार आहे. आता ही याच्यामध्ये मी ही लिंक पाठवली आहे. ह्या निळ्या अक्षरातील निळ्या इंग्रजी अक्षरातील जी ही लिंक आहे याला तुम्ही काय करा, क्लिक करा. म्हणजे ही प्ले स्टोअरला जाऊन ही तुम्हाला डाउनलोड करता येईल. आता इथे मी ऑलरेडी डाउनलोड केलेली आहे म्हणून इथे हे ओपन दाखवत आहे. हा डाउनलोड करून घ्या. तुम्हाला जमत नसेल तर कोणाची तरी मदत घ्या. तुमच्या घरामध्ये जे शिकलेले आहेत, जे सुशिक्षित लोक आहेत तुमच्या विश्वासातील, त्यांच्याकडून हे डाउनलोड करून घ्या आणि शिकूनही घ्या. शिकण्यासाठी हा व्हिडिओ मी तुम्हाला बनवून पाठवला आहे. आता हे बघा, डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला अशी स्क्रीन दिसेल. आता एक नंबरला काय आहे, अँटीव्हायरस. हां, याला मी क्लिक करतो. आता तो काय म्हणतोय, स्कॅन. आणि दुसऱ्या नंबरला काय म्हणतोय, स्कॅन हिस्ट्री. आता आपल्याला मोबाईल स्कॅन करायचा आहे. ओके, आपल्या मोबाईलमध्ये जे पण हॅकर्सला मदत करेल असं काय काय आहे ते सगळं हे काढून टाकण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, स्कॅन करायचं आहे. मग हे दुर्बीनचं जे चित्र दिसतंय स्कॅनचं, याला आपण क्लिक करायचं आहे. दुर्बीनच्या चित्रावर स्कॅनवर क्लिक करायचं आहे. हे केलं. आता तो काय म्हणतोय, select scan scope, memory scan, scan install apps. आणि 2 नंबरला काय आहे, बरोबर मध्यभागी full scan, scan entire device. आपल्याला काय करायचं आहे, फुल स्कॅन करायचा आहे, पूर्ण फोन स्कॅन करायचा आहे, फुल स्कॅन. मग फुल स्कॅनला आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. म्हणजे आपला पूर्ण मोबाईल हँडसेट हा स्कॅन होणार आहे आणि हॅकर्सला जे पण पोषक अशा गोष्टी आहे, त्याला मदत करणाऱ्या गोष्टी आहे, त्या ह्याच्यातून आपल्या फोनमधून काढून टाकण्यास ह्या स्कॅनने मदत होणार आहे. म्हणून आपल्याला मध्यभागी जे फुल स्कॅन आहे त्याला क्लिक करायचं आहे. आता मी फुल स्कॅनला क्लिक करतो. बघा, आता हे फुल स्कॅन सुरू झालं, रीडिंग दाखवतो येते बघा. आता फुल स्कॅन सुरू झालं. आता 2 3 असं रीडिंग येतं आहे, किती टक्के झालं, बरोबर. आता आपल्या फोनचं स्कॅनिंग सुरू झालेलं आहे. हळूहळू 5 मिनटात, 10 मिनटात, 15 मिनटामध्ये तुमच्या फोनमध्ये किती तुम्ही मेमरी, किती ॲप्स डाउनलोड केले, किती मेमरी आहे, किती मेसेजेस आहे, किती फोटो व्हिडिओ शूटिंग आहे, किती वेगवेगळे ॲप्स तुम्ही डाउनलोड केले आहे, ह्याच्यावर तुमच्या फोनमध्ये मेमरी किती भरलेली आहे त्याच्या तितका वेळ ह्याला लागणार आहे. ज्यांच्या फोनमध्ये मेमरी कमी आहे त्यांचं लवकर स्कॅन होईल, ज्यांच्या फोनमध्ये कमी ॲप्स आहे त्यांचं लवकर होईल आणि ज्यांच्या फोनमध्ये जास्त ॲप्स आहे, मेमरी जास्त आहे त्यांना हे स्कॅन करण्यासाठी वेळ लागणार आहे. साधारणपणे 5 मिनटं, 10 मिनटं, 12 मिनटं, 15 मिनटं असा वेळ लागू शकतो. आता 10% चार्ज आपला 10%, 10%, 11% झालं आहे बघा, स्कॅन झालेलं आहे. ओके, आता 12%, 13% स्कॅन झालेलं आहे. आता 100% झाल्यावर फुल स्कॅन होईल आणि तो आपल्याला रिपोर्ट पाठवेल. तोपर्यंत मी काय करतो, थोड्या वेळ पॉज करतो, कारण ही स्क्रीन दाखवण्यात तुम्हाला बोर करण्यात काय अर्थ नाही आहे. साधारणपणे 95, 96, 97, 98% झालं का मी तुम्हाला परत या स्क्रीनवर जॉईन करतो. तर मंडळी, आता आपला फोन 95%, 96% स्कॅन झालेला आहे. तर मंडळी, सगळ्यात पहिले एक लक्षात घ्या की आपला फोन सुरक्षित राहण्यासाठी, हॅकर्सपासून सुरक्षित राहण्यासाठी ही एक टीप आहे, ह्याने तुम्हाला मदत होईल. पण तुम्हाला फोनबाबत जास्त काही कळत नसेल तर सायबर पोलिसांचा, म्हणजे पोलीस स्टेशनला जाऊन जे आपले सायबर विभाग, हा जो विभाग आहे पोलिसांचा सायबर विभाग, इथे जायचं आणि त्यांची मदत घ्यायची आहे तुम्हाला जर कळत नसेल काही तर. आणि घरामध्ये कोणी शिकलेलं असेल तर त्यांना सांगा की बाबा मला हे माझा फोन हे ॲपनी भारत सरकारचं जे हे ॲप आहे ई बॉट स्कॅन रिमूव्हल, हे मी तुम्हाला आता दाखवत आहे, ह्याने माझा फोन स्कॅन करून दे. आणि हे शिकून घ्या. रोज एकदा हा आपला फोन जो आहे रोज एकदा ह्या स्कॅननी स्कॅन करत चला. आता बघा किती वेळ झाला आहे मला स्कॅनला लावून, जवळजवळ 11 मिनटं झाले. व इकडे टाईम दाखवतोय बघा, या इथे 11 मिनटं झाले. साधारणपणे ना तुम्हाला रोज 5-10 मिनटं हा फोन स्कॅन करण्यासाठी देत चालला, म्हणजे तुमच्या फोनमधले काही पण व्हायरस असतील आणि हॅकर्सला मदत करतील अशा काही गोष्टी असतील तर आपोआप तुम्हाला ह्याच्या माध्यमातून डिलीट करता येईल. तर मग मी परत एकदा तुम्हाला सांगतो की ह्याबाबत तुम्हाला काही समजत नसेल तर तुमच्या घरातील शिकलेल्या मेंबरची मदत घ्या ह्याच्यासाठी आणि फोन स्कॅन करत चला, हे फार उपयोगी आहे. तसेच अजून खूप खूप गोष्टी आहे, एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगू शकत नाही, पण ही एक टीप आहे महत्त्वाची म्हणून मी तुम्हाला शेअर केली. कारण आपल्या भारत सरकारने हा ई स्कॅन बॉट रिमूव्हल आपल्यासाठी मोफत दिलेला आहे, तर ह्याचा आपण यूज करायला पाहिजे आणि ह्याचा फायदा नक्कीच होतो, कारण हा फ्री ऑफ कॉस्ट आहे आणि सरकारने आपल्याला दिलेला आहे. आणि ह्याचा मलासुद्धा उपयोग झालेला आहे, तुम्हालासुद्धा होईल ही माझी सदिच्छा आहे.
97% आता माझा हँडसेट हा स्कॅन झालेला आहे. 3% स्कॅन झाल्यावर हा रिपोर्ट दाखवेल की काय प्रॉब्लेम आहे मोबाईलमध्ये, प्रॉब्लेम आहे की नाही ते पण सांगेल. एक आपल्याला सगळं डिटेल आता हा देणार आहे. तर आपण रिपोर्टची वाट बघूया. तसेच मी तुम्हाला सल्ला देईल की तुमच्या मोबाईलवरून कोणताही OTP कोणालाही देऊ नका. कोणाचा फोन आला OTP द्या तर त्याला द्यायचा नाही. तुमच्या बँकेचे खात्यातील पैसे ते काढून घेतील किंवा घेऊ शकता, म्हणून कोणालाही OTP द्यायचा नाही. दुसरी गोष्ट, तुमच्या मोबाईलवर जे मेसेज येतात, तुमच्या मोबाईलवर व्हॉट्सॲपवर SMSमधून जे मेसेज येतात त्याच्यातून APK capital अक्षरात असतं, APK अशी कोणती फाईल डाउनलोड करायची नाही. ह्या APK फाईलमुळे सुद्धा हॅकर्स आपला फोन हॅक करू शकता. APK file कधीही डाउनलोड करू नका. सस्पेक्टेड मेसेज असतील तर ते डाउनलोड करायचे नाही. ओके, आता मी परत सांगतो की OTP कोणाला द्यायचा नाही. APK कॅपिटलमध्ये APK अशी असलेली फाईल डाउनलोड करायची नाही. तसंच अजून एक माहिती सांगतो, आपल्या मोबाईलला सार्वजनिक वायफायला शक्यतो जोडू नका. वायफाय हॉटस्पॉट दुसऱ्याचं घेतलं तरी त्याच्यातून व्हायरस, मालवेअर ट्रान्सफर होऊ शकतात. वायफायच्या माध्यमातून जे वायफाय असुरक्षित आहे, सार्वजनिक आहे, त्या वायफायच्या माध्यमातून सुद्धा अँटीव्हायरस मालवेअर हे आपल्या मोबाईलमध्ये येऊ शकतात. ब्लूटूथसुद्धा वापरताना काळजी घ्या, आहे की नाही. अशा खूप खूप गोष्टी आहे, याचा अभ्यास करणं आणि अभ्यासू राहणं फार गरजेचं आहे तुम्ही जर स्मार्टफोन वापरताय तर. ओके, शिकण्याचा प्रयत्न करा, कारण शिकला तर तुम्हाला कोणी फसवणार नाही. ओके, आता ही एक सोपं असं ट्रिक मी तुम्हाला देत आहे की हा सरकारी अँटीव्हायरस आहे, ह्यानी तुमचा मोबाईल स्कॅन करत चला, याचा फायदा घ्या. आता अजूनही 97%च झालेलं आहे. 15 मिनटं, 15.5 मिनटं झाले आहे. 100% व्हायला अजून वेळ आहे.
आणि हो, अजून एक महत्त्वाची टिप किंवा सूचना तुम्हाला देतो, हा सल्ला जरूर ऐका. व्हॉट्सॲपवर किंवा फोनवर किंवा व्हॉट्सॲपच्या व्हॉईस कॉलवर, व्हिडिओ कॉलवर अनोळखी लोकांशी संवाद साधू नका. अनोळखी लोकांशी चॅटिंग करू नका. ओके. एखादा अनोळखी लोकांचा फोन आला तर त्यांना काही माहिती देऊ नका. तुम्हाला ज्याच्याशी ओळख आहे, खात्री आहे, त्यांच्याशीच चॅटिंग करा किंवा फोनवर बोला. अनोळखी असेल तर शक्यतो म्हणजे नकाच, अनोळखी लोकांशी फोनवर संवाद साधू नका शक्यतो. कारण की कसं आहे, आपल्याला अँड्रॉइड मोबाईलमधलं काही कळत नाही, तेव्हा SMSमध्ये म्हणा, व्हॉट्सअपच्या मेसेजमध्ये आपण त्यांना आपली काही माहिती देणार, मग आपला ते फोन हॅक करणार किंवा आपल्या बँकेतले पैसे लुटल्या जाणार. म्हणून अनोळखी लोकांपासून दूर राहा, हा सल्ला आहे. ओके. आपल्या कसं आहे, ह्या साध्या साध्या गोष्टी असतात आणि मग नंतर आपण जर लुबाडला गेलो तर मग ते आपल्याला खूप महाग पडतो. कारण पैसे कमवणं खूप अवघड आहे आणि गमवणं खूप सोपं आहे आजच्या जगामध्ये. ऑनलाईनच्या जगामध्ये पैसा गमवायला वेळ लागत नाही आणि तुम्हाला पैसे कमवायला किती मेहनत लागते हे तुम्हाला माहिती आहे. म्हणून अनोळखी लोकांशी अँड्रॉइड फोनच्या, स्मार्टफोनच्या माध्यमातून शक्यतो संपर्क त्यांनाही आपल्याशी करू देऊ नका आणि आपणही त्यांच्याशी करू नका. विशेष करून ज्येष्ठ नागरिकांनी याबाबत काळजी घ्या. कोणी फोनवर आपल्याशी गोड गोड बोलतंय, गोड गोड मेसेज टाकतंय तर त्यापासून सावध राहा. ओळख नसेल तर जास्त चर्चा करू नका, कारण हॅकर्स तुम्हाला ह्या माध्यमातून फसवू शकतात. अनेक जण फसल्या गेले, OTP दिला आणि बँकेतले पैसे गायब झाले, असे प्रकार होतात. म्हणून जेव्हा तुम्ही स्मार्टफोन वापरता तेव्हा काळजी घ्या. ही एक तुम्हाला महत्त्वाची सूचना आहे. आता तुम्ही म्हणाल, हो तुम्ही काय सांगता हो, असं काय, असं कुठं असतंय का हो? आता हे बघा, तुम्हाला जर स्मार्टफोनमधलं, अँड्रॉइड फोनमधलं, स्मार्टफोनमधलं नॉलेज असेल ना, तर तुम्ही अनोळखी लोकांशी संवाद साधा, काही हरकत नाही. तुम्ही हुशार असाल तर काही टेन्शन नाही. पण पुढे जाऊन जर तुमची फसवणूक होणार असेल तर मग अशी अनोळखी लोकांशी चर्चा, मेसेज करणं, बोलणं काय भावात पडेल सांगा बरं.
म्हणून काळजी घेणं आपल्या हातात आहे. खूप असे वृद्ध गरीब लोक ह्या ऑनलाईन फसवणुकीमध्ये फसले आहेत, म्हणून आम्ही तुम्हाला सावध करत आहोत. तर काळजी घ्या, सांभाळा, सेफ राहा. आणि हे ॲप तर तुम्हाला मी आता शिकवतोच आहे, याचाही वापर करा. अजून काही टिप्स असतील तर त्या पण मी तुम्हाला भविष्यात सांगेन. आता मंडळी, माझ्या फोनमध्ये ना खूप ॲप आहे आणि खूप डाटा आहे, खूप मेमरी आहे आणि माझ्या फोनमध्ये मेमरी पण जास्त आहे, त्यामुळे ना मला स्कॅनिंगला एवढा वेळ लागतो आहे. आता ह्याच्यामध्ये 97% दिसतं आहे बघा, फुल स्कॅन होतं आहे आणि रनिंग म्हणजे फुल स्कॅन हे चालू आहे. आता 97% झालेलं आहे. आता खाली येतं आहे बघा स्कॅनिंग फाईल. स्कॅनिंग फाईलच्या खाली तुम्हाला हालचाल दिसते बघा. हां, डोळ्यांना हालचाल दिसेल बघा. इंग्रजी अक्षरामध्ये असे अक्षरं आहे टाईप केलेले आणि ते हलतायत बघा. हे सगळे इंग्रजी अक्षर हलताय म्हणजे काय आहे, आपला फोन जो आहे तो स्कॅन होत आहे. म्हणजे सगळा फोन हा अँटीव्हायरस जो आहे स्कॅन करतोय. हे अक्षर हलताय म्हणजे काय होतंय, सगळ्या फाईल्स आपल्या फोनमधल्या तो स्कॅन करतो आहे, तो काम करतो आहे, हे याच्याहून दिसतं. ह्या अशा सगळ्या खाली हालचाल दिसली पाहिजे आणि त्या फाईल्स हलताना दिसल्या पाहिजे म्हणजे तो काम करतोय. आणि हो मंडळी, हे स्कॅन करताना तुमच्या फोनमध्ये इंटरनेट कनेक्शन हे चालू पाहिजे बरं का. तुमच्या फोनमध्ये तुमचा फोन एक तर वायफाय ह्या इंटरनेट कनेक्शनने जोडलेला पाहिजे किंवा तुमच्या फोनमध्ये इंटरनेटचा डाटा असला पाहिजे, तेव्हा हे स्कॅन प्रॉपरली वर्क होतं. ओके. आणि तुमच्या फोनमध्ये सॉफ्टवेअर जे आहे तुमच्या फोनचं ते नेहमी अपडेट ठेवायचं. सॉफ्टवेअर वेळोवेळी अपडेट करायचं म्हणजे आपला फोन हा स्मार्ट राहतो. वेळोवेळी जर सॉफ्टवेअर अपडेट नाही केलं तर फोनचा परफॉर्मन्स हा वीक होतो आणि हॅकर्सला आपला फोन कॅच करणं सोपं जातं. म्हणून आपल्या फोनचा जो सॉफ्टवेअर आहे तो नेहमी अपडेट करत चला.
तर मंडळी, अशा पद्धतीने आपल्याला रिपोर्ट आलेला आहे. फुल स्कॅन झालेला आहे, फिनिश्ड आलं आहे बघा, फुल स्कॅन फिनिश्ड म्हणजे आपल्या फोनचं फुल स्कॅन झालेलं आहे. आणि याच्यामध्ये त्यांनी ॲप्स APK file scan 53 file त्यांनी चेक केले आहे. थ्रेट डिटेक्टेड म्हणजे याच्यात काही प्रॉब्लेम आढळला आहे का, काही घाबरण्यासारखं थ्रेट आढळला आहे का, तर 0 आणि थ्रेट डिलीटेड 0. जर काही थ्रेट आढळला ना तो आपल्याला विचारतो डिलीट करायचा का, मग तो डिलीट करायचा बरं का. आता आपल्याला इथे काहीच आढळलं नाही, मग आपण डिलीट करायला काही नाहीच आहे ना. जर काही प्रॉब्लेम आढळला थ्रेट तर तो सांगतो एक थ्रेट आढळला, 2 थ्रेट आढळला, मग तो डिलीटचा ऑप्शन देतो, मग आपल्याला ते डिलीट करायचा तो थ्रेट. हां, आणि स्किप 0, स्कॅन टाईम आता 46 म्हणजे मी आता खूप दिवसांनी स्कॅन केलं आहे आणि बऱ्याच दिवस स्कॅन नव्हतं केलेलं म्हणा, किंवा माझ्या फोनमध्ये खूप सारे ॲप्स आहेत आणि खूप मेमरी आहे, खूप सारे ग्रुप्स आहेत आणि खूप सारे नंबर, कॉन्टॅक्ट नंबर सेव्ह केलेले आहे, खूप सारी माहिती स्टोअर केली आहे, माझ्या फोनमध्ये मेमरी पण खूप आहे, म्हणून आता मला हा स्कॅन करायला एवढा वेळ लागला. पण तुमच्या फोनमध्ये हे सगळं थोडं असणार आहे, म्हणून तुम्हाला 5-10 मिनटं स्कॅन करायला वेळ लागेल. तर तुम्ही काय करत जा, रोज हा फोन ह्या ॲपने स्कॅन करत जा. हे ई बॉट स्कॅन रिमूव्हल हे गव्हर्मेंट ऑफ इंडिया, भारत सरकारने आपल्याला फ्री अँटीव्हायरस स्कॅनसाठी ॲप हे उपलब्ध करून दिलं आहे. तर हे रोज एकदा तरी स्कॅन करत चला, हे सगळं शिकून घ्या. काय अडचण आली तर मला विचारा, फोन करा, मी सांगेन. आणि अशा पद्धतीने ही एक माहिती, सल्ला तुम्हाला मी दिलेला आहे. ओके. आणि अजून एक जाता जाता तुम्हाला सल्ला देतो की तुमचा मोबाईल हँडसेट हा तुम्हीच वापरा, एक हाती ठेवा, कोणाला हा तुमचा मोबाईल देत जाऊ नका. दिला तर तुमचा ज्याच्यावर 100% भरोसा आहे त्यांनाच देत चला. ओके. आणि दुसरी गोष्ट, लहान मुलांना खेळायला मोबाईल देऊ नका, कारण ते काय करतायत, कोणतेही बटणं दाबतायत, काही होतं, कोणत्या इंटरनेटमध्ये जाऊन काही बटणं दाबल्या जातात. म्हणून शक्यतो आपला मोबाईल कोणाला खेळायला किंवा बघायला म्हणजे बटणं दाबायला देऊ नका, एवढी काळजी घ्या. आणि दिला तरी शेजारी बसून राहते, काय करताय, कोणते बटणं दाबताय याच्यावर नजर ठेवा. धन्यवाद. जय गजानन.